पंढरीत झाली चोरी नेल राऊळ झाडुनी. पंढरीत झाली चोरी नेल राऊळ झाडुनी. कवठेकराला लाळ मेला हिरकणी खाऊनी. कवठेकराला लाळ मेला हिरकणी खाऊनी. चला ग सयानू जाऊ पाहू पंढरीची घरदार. चला ग सयानू जाऊ पाहू पंढरीची घरदार. ऐन मंदी कवठेकर, ऐन मंदी कवठेकर. विठ्ठल विठ्ठल कोण बोलतो कोकणी. विठ्ठल विठ्ठल कोण बोलतो कोकणी. बुक्क्याची घेतो माप कवठेकराच्या दुकानी. बुक्क्याची घेतो माप कवठेकराच्या दुकानी. बुक्क्याची घेतो माप कवठेकराच्या दुकानी.